नमस्कार मैत्रिणींनो, काठपदर घालायचा कंटाळा आलाय, पार्टीवेअरचा पण कंटाळा आला, पण पार्टीवेअर पण पाहिजे आणि डेली यूजची पण पाहिजे. अशी साडी पाहिजे असेल ना तर आपण नक्कीच आणलेली आहे रेणुका कलेक्शन. बघा, सुंदर अशी साडी आहे, मस्त आहे. फॅब्रिक तर एवढं सुंदर आहे ना या साडीचं, खरोखर सांगते, इतकी मस्त साडी आहे. बघा, ऑल ओव्हर साडी बघून घ्या व्यवस्थित, अशी सुंदर साडी आहे. सुंदर असं सरोस्कीचं काम केलेलं आहे. सॅटिन पट्टा आहे, सिल्वर लाईन आहे, कपडा मस्त आहे, मऊ आहे, लोण्यासारखा आहे. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी जाणार आहे आणि त्याच्यावरती सुंदर असा पदर सुद्धा जाणार आहे. हा बघा पदर, पदरचं पण डिझाईन मस्त अशी पदरची डिझाईन आहे, सुंदर आहे. आणि त्याच्यावरती सुंदर असा ब्लाऊज पीस सुद्धा जाणार आहे. ब्लाऊज पीसला सुद्धा तुम्हाला सि-, सिरोस्कीचं काम केलेलं आहे काठाला. आणि पदर बघा, पदरावर सुद्धा छान अशी डिझाईन केलेली आहे. मस्त अशी ऑल ओव्हर साडी आहे. याच्यामधले कलर्स दाखवते बघा आणि प्राइस सांगते या साडीची. फक्त आणि फक्त जाणार आहे सहाशे तीस रुपये. हा सुंदर असा ब्ल्यू कलर आहे, मस्त आहे. सॅटिन आहे, सॅटिनवरती सरोस्कीचं काम आहे, सिल्वर लाईन दिलेली आहे आणि हे सगळं अंगचं आहे, लाई त्याला लेस वगैरे काही नाही. आणि कपडा बघा, सुंदर असे थ्रीडीचे तुम्हाला फ्लॉवर्स प्रिंट आहे आणि हे सगळं अंगचं आहे, त्याच्यामुळे हे निघण्याचं अजिबात नाही. रफ टफ वापरा. सुंदर असा ब्ल्यू कलर आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करायचा आहे. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीसला जायचं आणि आपली साडी बुक करायची आहे. फक्त आणि फक्त सहाशे तीन in Maharashtra free shipping, out of Maharashtra shipping extra लागणार आहे. हा सुंदर असा ओनियन पिंक कलर आहे. याच्यामधली दुसरी डिझाईन आणलेली आहे, ती सुद्धा बघून घ्या. जी आवडते तिचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि पटकन अशी साडी बुक करायची आहे. हा एक डिझाईन आहे बघा, सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये सुंदर असे तुम्हाला सिल्वर लाईन दिलेले आहेत. बघा, ह्या लाईन दिसत आहेत, ह्या सिल्वर मध्ये आहेत, शाईन करतात. पूर्ण साडीवरती, ऑल ओव्हर साडीवरती अशीच तुम्हाला लाइनिंग वगैरे येणार आहे. आणि फ्लॉवरची डिझाईन आहे. फ्लॉवर्स पण बघा, सुंदर असे थ्री डीचे फ्लॉवर्स दिलेले आहेत. युनिक अशी साडी आहे, मस्त अशी साडी आहे. डेली यूज पण आहे आणि पार्टीवेअर पण आहे. हा सुंदर असा लव्हेंडर कलर आहे, सुंदर आहे. जसा दिसतो आहे मैत्रिणींनो, सेम तसाच कलर तुम्हाला मिळणार आहे. याच्यानंतर हा मस्टर्ड येल्लो कलर आहे, गोल्डन मस्टर्ड येल्लो आहे. सुंदर साडी आहे बघा. याच्यावरती तुम्हाला प्रॉपर अशा लाइनिंग दिसत आहे बघा, सुंदर अशा लाइनिंग आहे. तर चला पटकन मोबाईल घ्या आणि आपली साडी पटकन अशी बुक करायची आहे आणि स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला सेंड करायची आहे. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस ला जायचं आणि आपला साडीचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. चला तर मैत्रिणींनो.